नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या kokanchi lekar या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता मी आलो धनगरवाडी इथे. तर वैभव कोकरे यांचे बैल शिकवायचे आहेत. तर आता ते शिकवत आहेत. तर आता कशा पद्धतीने शिकवतात ते बघूयात, कारण का बैल अवदांड आहेत, बुजरे बैल आहेत, अं, खूप मस्ती करणार आहेत. आणि आता कशा पद्धतीने शिकवतात ते आपण पाहणार आहोत. तर चला जाऊयात. मित्रांनो पाहू शकता इकडे आता बैल अं, वाड्यातून बाहेर काढलेले आहेत.
नाही नाही नाही.
तर मित्रांनो या बघूयात.
हो.
तर मित्रांनो इकडे पाहू शकता हे वैभव कोकरे यांचे बैल आहेत. तर आता नवीनच काढले शिकवायला. तर अं, दोन्ही बैल बाळे आहेत.
पहिल्यांदा बांधायचं.
हे इकडे शिकवायला आणलेत.
आणि लोखंड टाकून शिकूया असं करूया.
इकडे आपला साधा माणूस आहे. हो काका, काय बैल शिकवायला काढलेत काय?
हा. हो होय, शिकवाय काढलाय. कसं आहे ना, अगोदरच बांधायला लागेल.
न हा नवीनच आहेत ना ते?
हा, नवीनच आहे. हम्म.
तर या काकांचेच बैल आहेत.
नवीन आहे, नवीन.
पुढे उभं राहायचं का? मागं घेऊया.
हम्म, अगोदरच घ्या.
पाय दोन चार फिरवून टाकू. पाय कशी आणते बाबा? मागं राहते ना जराशा तरी. मी तर मागं राहतो, तुम्ही पुढे राहा.
तर आता थोडं लांब राहायला लागेल, कारण का थोडे बुजरे बैल आहेत.
नाही ना, अगोदरच बांधायला लागेल. अरे शे-
थांब, सरळ बघू.
नाही सुट्टी.
बाहेर पाडा होता मग. उच उचलून धर परत.
चला चला आता मित्रांनो ते शिकवायला चालू केला नाहीत, तर आपण बघूयात कसे जातात ते.
अगं माझ्या जवळ धर, जवळ धर, लांब नको धरू.
हे बांधाच्या इकडे घेऊन जाऊ नका रे.
हो.
बरं तू नाही तर पुढे ये ना.
नाही नाही, मी येतो पुढे जरा जरा दोन मिनिट.
हा या काकांना घ्या.
तू धर, पुढे धर, मागे धर तू. हा मग तर सरळ धर, हा. मी येतो त्यांच्या. मला तुला जाणार नाही का मी येऊ मग?
तर मित्रांनो पाहू शकता हे, तर नवीनच आता बैल शिकवतात इकडे.
मी आबा नाही, नाही, धरी धरी. पुढे वळ.
मारू नका रे, जाऊ दे, जातील ते सावकाश.
मारल्याशिवाय बैल जाणार शिकून.
हो, अगोदर बांधतो ना.
पिस्टल. आधी आधी अजून काय आधी दोन तरी थांब.
हो जाऊ दे, जातात जातात सावकाश.
पिस्टल काका पुढे वा तुम्ही. तिथं जवळ काय करता?
जवळ नाही, लांब धर.
तो इथं. ए पिस्टन.
हा, मार नका, शिमटा कुठल्या बघ किती.
Rifle rifle.
काय रायफल?
ए रायफल.
बाय बाय फिर, बाय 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 फिर. ये इकडे इकडे.
ए इकडे या साईडला वरती घ्या, वरती घ्या. ए वरती घ्या, एकदम एकदम नेऊ नका रे बांधा बरोबर.
ए
सावकाश सावकाश.
इथं बाय बाय नाव काय?
मस्त मस्त मान लावतोय तिकडचा बैल, मस्त मान लावतोय.
थांबा थांबा, आता याला हे करतो.
होय काका आपला मेन माणूस आहे.
नागर खायचा या ए रायफल रायफल.
तर मस्त आता तो, अरे त्या साईडचा मस्त मान लावतोय.
धर काका धर.
हा महेश, महेश तो मस्त मान लावतोय.
हा नागर हा हे नागर खायचा तू सांग.
तर आता नांगर बांधताय तिकडे. अरे वैभव तो पण शेतकरी आहे. <laughs>
हा
तर मित्रांनो आता इकडे नांगर बांधतायत, कारण का नवीनच पाडे आहेत आणि पहिल्यांदा शिकवायला काढलेले आहेत बाहेर.
रोज होता चांगला जाईल रे.
मागे घे नागर.
त्याला आता बांधायचं मळी.
चांगला मान लावतोय तो.
घे जरा पुढे घे. बस
आणि मास्कू झाला आता ना.
हा इकडे घे नागर. उचलून घे उचलून घे इकडे घे थोडं.
तर आता नांगर बांधतात, नांगर बांधून बघूयात कसे जातात ते.
दिसू नका.
माझा नागर पुढे कर.
तर मित्रांनो आपण आलो इकडे धनगरवाडी इथे. धनगरवाडी इथे आलो आणि आता हे वैभव कोकरे यांचे बैल बांधलेले आहेत, बघूयात.
मार जातेच का जोता
जाणार हो, काय घाबरू नका,
हा.
व्यवस्थित जाणार.
जोता जाणार.
तर इकडे साधा माणूस वा का काय जातात ना व्यवस्थित?
साधारण मोलबी करतात हो, मोलबी करतात.
हा नाही जाणार व्यवस्थित आता.
ह्यो बराबर जाणार.
हा माझ्या कासाला टाक त्याच्यात आता. पूर्ण कासाला त्याच्यात आग्रा टाक ना व्यवस्थित. आग्रा अजून टाक.
नको. घट कर, घट कर.
गुरपटलं बिरपटलं तर
थोडा पटकन पाहिजे ते. राहून दे सुरप गुरपटते.
ए जास्त मागणं पळवू नका.
चले.
हा जाऊ दे, सावकाश जाऊ दे बाबा.
नागर बघा माया.
चल.
काका सरळ तू सरळ सरळ.
मिस्टर मिस्टर शेपटीला हात लावायचा, शेपटी मारायची अशी काठी.
एक काठी घे. माया माया तू इथे आता जाऊन दाखवतो मी. आता त्यांना बरोबर करतो. इकडे
आणि एकदम बांधाबरोबर नेऊ नका.
बांधा बरोबर नका.
कशी आहे ना असे आतनं टाकायचं. पप्पा नागर धर.
काका आपल्या पाड्याची दोरी धरूच नका ना.
नको सोडू. थांब थांब, असू दे.
आणि धरली तर लांब धरा, त्याच्या जवळ उभं राहू नका.
हा, आता हे काका बरोबर हकवतील.
अरे
सावकाश.
एकदम हळू जाऊन दे.
हां, आता शिकले शिकले.
काका त्याच्या रशी सोडून दे. ते त्याच्या रशी सोडून.
रशी सोडा पण बघा चलतोय.
बा, बा, बा.
अरे शिकलेला ना फिरलेला सगळं झालं होतं, पण ते गुरात गेला ते सगळं वाट लागली.
जवळ धरतोय. पुढे राहतो वाटलं ते. आता मागं राहायला बैल तुझं सनसन आहे त्याला, सनसन.
सनसनच पाहिजे. मी पुढे राहिलो तरी हळूहळू येणार.
तुम्ही या बैलांना पाणी होतं लोकांच्या.
हा.
ते पाणी पिऊन तर त्यांना गावात पाणी झाला.
हा,
हे.
बांधाबरोबर घेऊ नका फक्त एकदम.
त्याला पण सोडून द्या ते.
नको नको वैभव, एकदम नको सोडू.
काका पुढे पुढे काका पुढे चाल, चाल पुढे चाल. नाही नाही नाही.
अरे फिर बाबा फिरव.
वळू नका काका, वळू नको.
फिरव तिकडेच. हो,
काका तुम्ही पुढे चला पटापट.
हे, हे.
सोडू नका का.
अरे वा, जाणार जाणार.
सैल कर, सैल करा.
दाखवतो काय नाही करत, दे सोडून. बिंद्या सोड काढा ते काका सोडून जरा सोडून टाक.
हा जाऊन सैल करा.
पूर्ण नको सोडू.
नाही सोडू नको.
बैल नाही जाणार तो, नाही जाणार मी दाखवतो.
मग तुझ्याकडे घे पाठी रशी ती.
मी तो बघतो त्याला, मला पाहिजे रशी माहित आहे रशी. आता ते आता पिचाकतोय तो.
तो रशीमुळेच नसतोय.
तो म्हणतो काय मला रशी नको काय नको, मी जाण म्हणतो.
चल.
तर मित्रांनो आता रशा सोडलेल्या आहेत सगळ्या, बघूयात कसं जातात ते. अरे वा शाबास, मस्त मान लावले रे.
बाबे तिथं उभा राहा.
ए स्टार्ट.
झाला दुसरा जोत तयार.
तिथं उभा राहा. पिस्टन चोवीस अकरा.
ए दुसरा जोत तयार झाला याचं. बांधावर नको, बांधावर नको,
मग आता थांब काका साईडलो.
तिथंच फिरवतोयस.
ए हट, हट.
अरे काढला मन.
उभा राहा. माया.
हम्म.
सावकाश, तिकडे नको देऊ.
थांब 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 थांब, लवकर टाक, लवकर लवकर. अरे खाली जाते रे, खाली जाते.
थांब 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 थांब. पुढे घे, पुढे घे, पुढे घे. जाऊन दे पुढे, पुढे जाऊन, जाऊन दे पुढे, जाऊन दे पुढे.
अरे अरे रशी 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 काढणार, रशी काढणार, रशी काढणार.
थांब ना, पाटणा बिल येईल.
नाही फास लागेल माया, फास लागेल,
फास्ट लागला बिल पुढे येऊन दे, पुढे येऊन दे ना.
फास लागेल, फास लागेल. मला वाटतं बोलता ना दाखवतो. हे हे रशी काढ ना, सोड ना तू. हे रशी दुसरी रशी लाव.
सावकाश सावकाश, गडबड नको,
त्या पटकन तिने काढीत नाही पटकन कुठलं पण.
कसे काढा पाहिजे
गडबड नको.
रशी सेट
काका मागे राहा तू.
घे त्याला नागर बाजूला. ऐ नागर घे तिकडे.
जरा गुरपटलेत बैल इथे,
हे का
सगळं तोडून टाकेल, तोडून टाकेल. थांब थांब, सोडून टाक.
पण काकांनी सोडवलेत व्यवस्थित.
उभं कर, उभं कर. सोड ते बाब्या पुढे तर सोड तिथे.
थांब थांब
तू पण येड्यासारखं भजी.
तर असे बैल पूर्ण शांततेने जपून शिकवायला लागतात.
बाब्या, झोका टाक ना पहिला व्यवस्थित.
खूप काळ खूप काळजी घेऊन या पद्धतीने
नाही सोडून टाका, सोडून टाक, सोडून टाक.
बैल सोड, येत नको सोडू.
शिकवायला लागतात बैल, कारण का इकडे बांध पण मोठा आहे, इकडे मोठं दरड आहे थोडं, त्याच्यामुळे इकडे जपून शिकवायला लागतात बैल.
धरू नको यशनीला, येड्यासारखं करू नको. हे सोडून टाक,
काका तसं नाही बाबा.
माया ए
कारण का बुजरे बैल त्यांनी पहिल्यांदाच बांधलेले आहेत इथे, त्याच्यामुळं.
बैल मागे घे. या बैलाच्या अंगावर येऊ नको. सोड बैल बाहेर घे बैल.
नाही, पटकन तुम्ही हे केला असता ना.
पटकन कसं करणार?
अरे पटकन काय सम ते ना.
बैल बैलाच्या अंगात येत नाही. घे परत लाव. आण जो इथे.
आणि हे बांधाकडे घेऊ नका जास्त.
त्याला डबल रशी राहून दे, कशाला
नाही तू बाय, तू पण खुला कसा डबल अशी होती म्हणून तू उलट काढायला लावला नाही कोण
मग तुला सांगतो, प- पहिल्यांदा डबल रशी सोडायची नाही कधी. डबर मग
ह्याला नको डबल रशी.
मग तर त्याला नको त्याला.
डबल रशी सोडायची नाही कधी पहिलीच.
येऊ दे.
बाबा नागर घ्या बाबा नागर.
तर डबल रशी होती ती सोडली त्याने म्हणून तर अं, थोडे गुरपाटले बैल.
आताच आहे ना नागर बघ
हा, आता आता एका बाजूला तू.
बाबा डबल अशी करायला लागते ते.
हे आधी व्यवस्थित शिकू देत, नंतर मग ती डबल रशी सोडायची.
असा धर. अरे धरा काका, धरा इथे काका धर, काका धर.
त्याचं त्याला धर, तुम्ही याला धर.
तर आता पुन्हा बांधतायत बैल इथे.
हा पुढे घे, बरं.
हो.
आणि बैलांच्या पुढे उभं राहायचं आपण दुसऱ्यानी.
त्याला पुढे घे.
बांधावाकडे जास्त नाही मध्ये मध्ये फिरवायची.
बाबा धर. बाबा धर.
आणि तुम्ही ना पटकन असा बैल गुरपाटला ना पटकन लक्षात यायला पाहिजे.
पटकन गेलं घाबर
अरे पटकन वायबा कसं माहितीये, बैल आधी आमच्या ह्याच्या नाही आहेत, घाबरतात बैल म्हणून तर आम्ही पुढे
घाबरत बैल आम्हाला घाबरणार.
होय होय.
जायचं नाही, नाही ते बैल काय हे करायचं होतं.
अरे घाबरतात ना दुसऱ्या माणसाला.
होय, म्हणून डायरेक्ट.
हा बाजूला काढून गेलं असतं बांध.
मग
बैल सोड ना, पुढे जाऊन दे. मळीचे बांध मळीचे म्हणते. तू जवळ तिथंच तिथं वडून खुल्ला काही.
तू तिथंच हे करतो आणि तुला नाही रशी सोडू नका, काय तर करायचं तिथे वनवे किती करा परत डबल रशी सोडू नको.
हां, डबल रशी राहू दे आता.
त्यांना व्यसन घातली ना त्याच्यामुळे घाबरतात जास्त ती.
पण हे असं नाही म्हणून तरी तुम्हाला दाबतात ते. तर आता पुन्हा ना, तर मित्रांनो इकडे पुन्हा बांधलेत बैल. तर बघूयात आता डबल रशी लावले पुन्हा.
तर अठरा आणि चोवीस अठरा. थांबा जरा.
अरे बैलांची नावं घ्या, बैलांची नावं घ्या जरा प्रेमान बोल.
ते नागर कुठेतरी अडकला असं वाटतं का?
तू फिरवू. हा नागर का नाही अडकला, येऊन दे.
हे महेश, प्रेमाने बोलाय सांग पाटणं.
चल अबे चल, चल, अबे चल, चालत जा, चल पुढे चालत राहा.
हो. ए पाटणं बोल तू वैभव.
ए, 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 काय अबे सैल सोड, सैल सोड.
हो, जाऊ दे सावकाश. हा, तुम्ही बांधाकडे काठी घेऊन राहा, खाली जायला देऊ नका.
पंचावर फिरवायचं सांग, हे- ह्याच्यावर फिरवायचं उभ्या जरा पिस्टन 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 आता कुठं पिस्टन
तर पुन्हा इकडे फिरवायला लागलेत बैल.
फिर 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 तू बाब्या.
अबे थांब, अबे थांब, थोडं फिरव आता, फिर.
बाबा इकडं.
एकदम खाली नको ए.
हा, मग थांब, तुम्ही बाजूला.
काका पण नाचतोय मध्ये. येऊ दे सावकाश.
अरे, उलटा फिरवून देऊच नको अजिबात.
हां, येऊ दे सावकाश.
बाब्या रशी साईड मान मागे गेल्या वड माग.
मेल्या बांधलं तर पण सही आहे.
एकदम बांधावरून नको.
बारक्या तिथं वरती जा.
हो काका, काय बांधावरून कशाला जाताय
हम्म. काका बांधून खाली ढकलत ना काका, बस शक्ती नाही आहे.
काका? काय पुढं बघा.
ते काकाच्या वजनचं पाठ ना.
होय, तरी काका खूप मेहनत करतायत.
काका तुम्ही हात मागायला फिरायचं आणि मोरं फिरायचा.
हा खालच्याला काढायचा होता रे, पण गिरायक नाही कोण म्हणून हा ठेवलेला. तर आम्हाला बी जरा पैसे
काका तास तासान तासान थांब थांब, आधी बैल टर्न मारू दे पुरा आणि मग तुला लाईन
पैशाची बी जरा गरज होती.
मारू दे टर्न, थांब थांब.
पाच जाऊन दे.
हो काका सावकाश, काका सावकाश, शेपाटू नको रे बाबा.
सावकाश सावकाश, शेपाटू नको शेपाटू नको. लागवड जमिनीत भरला ना मनाईला जावायची.
काका तासान, काका तासान, तू तासान, त्या पाण्याच्या तासान.
अहो काकाला धावू नका जास्त.
हा मी गवात घालतो बैलांना.
अशी लागायचं
हे मित्रमंडळी आता शिकवून दमलेले आहेत तिथे, आणि हे आता घरचेच आहेत, हे घरचे दोघं जण शिकवत आहेत. आता जातात व्यवस्थित.
बायला शिन बसलं रे.
काका शिकले झाले, दुसरं जोत तयार तुमचं. पुढे बघा, पुढे बघा,
राहू त्याला उठवू नको.
सावकाश सावकाश. ए थांबवताय का आता? हा
थोडा फिरू दे, थांब. त्याला पण जरा वाटू दे कसं असतं ते.
होय, आता शिकले व्यवस्थित. काकाला दमवला, बाकी काय नाही. आता वैभव कधी कधी बांधलास ना तर व्यवस्थित जाणार ते.
अरे गेल्या वर्षी बा चांगले फिरे.
जाणार तर गेल्या वर्षी बांधलेलाच होता, मग मी काय अरे मग ते सो सोडून लावली.
किती वाजता येतोस तू?
गेल्या वर्षी तर रोज बांधायचं कवा नाही कवा संध्याकाळची.
बांबेड्यात आहे काय घेऊन येतोस?
हा संध्याकाळी तर सो रोज आता बघायची.
जायचं ना रात्री?
हां असं काय केव्हा केव्हा हे केलात ना ते व्यवस्थित जातील.
हा जाणार
तू देतोस ना ते आई
आता वैभव सोडलास तरी चालते.
ते नाही देत
फिरू दे फिरू दे, काय असं जमले नाही.
आता बांधव करायला विचार बकरा दिले का मोठा
जमतं ना त्याच्या घराला पाठवत
विचार तरी फोन करून मोठा आहे का विचार?
ते अगदी गरीब आहे म्हणून त्याला ठेवायचं.
कुठला गरीब आहे?
होया उभ्या शेंगाचा.
हा इकडचा?
ते नाही जाणार
हा
हां तो तिकडचा जरा हे करतोय,
तो त्याला
आपण नाही जाणार, त्याला विचार.
जरा मारायला बघतो त्याला.
ताकद कमी आहे, याला जरा ताकद जास्ती आहे.
जाता जाता सोडून देतील मांडू करायला विचार.
पोरं जात असले तर मागणी अगदी नगदी जाते.
होय,
मला फोन कर.
तर आता मस्त जात आहेत बैल. अगोदर सुरुवातीला आणले तेव्हा थोडी मस्ती करत होते.
हे तासानं जातात ना.
हे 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 थांब, ओढू नको, ओढू नको, थांब. हे हट. पाय. हे काका तो तासान, काका पुढे तासान तासान.
बाबा रशी सोडून बघ जरा.
वळवी काढली मग.
तर आता मस्तपैकी जायला लागलेत. आणि आता दोघे पण हे घरचेच आहेत, मालक पण घरचे, बैल पण घरचे. आता व्यवस्थित जात आहेत. इकडे वरती मालकीन आहेत. ओ मालकीन, हा बैल जातात तुमचे व्यवस्थित आता.
बोला. जातात ना?
होय,
शाबास शाबास.
दमले होतं तुला
दमले काय बैल?
हा जमलं नाही. हे
एका दमाच्या वेळेवर फिरतात.
नवीनच काढलेले आहेत ना बाहेर, पहिल्यांदाच बांधले आहेत ते नाही दमणार एवढे. तर मस्त जातात आता.
एक दिवस मागल्या मला यायचा होतं कोणतरी एक दोन पोऱ्या पुढे जबाबदार या पुढला झाला तर मागणी एक दरा यायचा होता.
मी येऊ काय गडी तुमच्याकडं?
गडी नको रे बुवा, एवढा मोठा माणूस गडी गरीब लागले
मोठा कुठं आहे, मी पण गरीबच आहे.
तुला कोण गरीब म्हणणार?
दे.
काका साका जाऊन दे, काका साका
जाऊ दे सावकाश,
जमला
हो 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 हा धरला.
पुढे तर असं आहे कुठे
जाऊ दे काका सावकाश.
आमच्याकडे घरचे होता ना
काका पण दमलेले आहेत वाटतं आता.
होय, ते काका खाल्लं वर आलेले ना.
होय, नाही त्यांना गाडीतून रिक्षातून घेऊन आलो.
काय काय पण जोतिया जमल्या ना, जोतावर आल्या ना.
तुम्हाला माहिती तू बाजू बाजूला हो. आता जेव्हा सगळ्यांना लागत नाही त्याच्यानंतर मला कोपऱ्यात होता माहिती नाही, कारण कसं ते आता नवीन ठिकाणी येते ना, तिथं जर ना मग तिथं इथला तास राहायलाच जो मग तिकडनं मधनं.
तर मित्रांनो पाहू शकता, सुरुवातीला थोडी मस्ती केली या बैलांनी, पण आता व्यवस्थित जात आहेत. म्हणजे नवीनच असे पाडे आहेत ते, आणि आताच त्यांना शिकवायला काढलेले आहेत. पण आता थोडा सुरुवातीला थोडी मस्ती केली, पण आता जातात व्यवस्थित.
काय ओढू नको, थांब. हे.
तर मित्रांनो आपण हे बैल बघतोय, ते धनगरवाडी इथे आलो आपण आणि वैभव कोकरे यांचे बैल आहेत आणि आपला तो साधा माणूस.
वाजायला मजा आली रे. तर म्हणे आता सोडू कशाला मी.
तर मस्त आता जातात तिकडे, पाहू पाहू शकता तुम्ही. हो काका जातात ना आता व्यवस्थित?
हा जाता जोशी.
ए वाव्या सोड काका मला.
हा
नाही जमलं ना.
हो काका दमलेत.
सोडून टाकूया आता, सोडून टाकूया का काकाच्या कशी.
हा हा सोडा मग.
हा सोड.
सोडू आणि बोलतो गाडी म्हणजे.
हे लक्ष माया इथं लक्ष ठेवा,
काय पूर्ण सगळं सोडतोय?
फक्त रशी सोडतो ती.
अरे रशी सोडला तर परत मस्ती केल्याने मग
केवढा छोटा तू,
बाबा लक्ष ठेवा.
अरे त्याला बाजूला उभे राहायला लागेल.
छोटा केवढा आहे?
तर मित्रांनो आता त्याने रशी सोडले.
हा नको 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 चालत राहू, नको चालत राहू, नको मागे राहू.
आता बरं रशी सोडून बघूया कसे जातात ते.
बाजूला. हे, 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 हे.
तर याने आता पुन्हा रशी सोडले बैलांची.
अरे आणि काय करू नको, काय हे इसका हे करू नको. हे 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 हे
ते आता कसे जातात बघूयात परत. हो जाऊ दे सावकाशी, रशा ओढून धर रे.
बकरा गीत नाही करू.
परका माणूस दिसला ना
ही रोशनी ही ना.
हो काका पुढे उभे राहा या साईडला.
बाहेर
सारींचा
हे बा त्या साईडने फिरव रे बांधा बरोबर.
नाही बोलू. सारीन हा
तर मित्रांनो इकडे खाली मोठा बांध आहे,
काका थांब, काका थांब, काका नको काय करू, साईड.
त्याच्यामुळं इकडे जपून इकडे
नको नको राहू दे राहू दे.
जरा जास्त
हे करायला लागतं.
तो सांगू सारी म्हणजे सारी म्हणजे
हे
जाऊ दे सावकाश.
मी दोनदा विचार करू.
हे
दाताकडे बघ आहेत काय.
रोहित असेल बघ.
ए फिरव फिरव माया फिरव.
हे
ए उलट्याच फिरतो.
फिरणार नाही तो.
का फिरायचा राहतो आहे.
जाऊ दे सावकाश.
थांब थांब थांब, हे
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 अरे उलटाच फिरतोय.
काका पुढे चालत राहा.
चालेल ना तू पुढे बघ चालत राहतो.
हा चालत राहा.
आबा मी इथं उठू.
हा तिथं उठू.
थोडे परत घाबरतात वाटतं.
हा चालत राहा पुढे, चालत राहा पुढे.
इकडे गरुड बघा, इकडे
शेळी कुठे ठेवणार?
गरुड पण मोठी आहेत.
धरायला गेलं पण आपल्याला.
आणि मित्रांनो इकडे धनगरवाडीवरचा सीन बघा कसा वाटतो मस्त की. आता संध्याकाळ झाली आहे.
अरे तसा मग तुझ्या बकरा नसेल तर आबाकडे जायला आबा आबा
इथे कोंबडी बघा, ते कोंबडी आहेत. हा कोंबडा आहे.
पेट्रोल
हो हो बरं. हो हो
तुझ्या बकरा आहे का?
काका जाऊ दे सावकाश, खाली बांध आहे, सावकाश जाऊ दे.
लावडा इंजेक्शन दे.
हे ए मिस्टर
बकरा पाहिजे लावडा तुझं काय इंजेक्शन
बरोबर बरोबर आहे.
तू आता येतोयस का नाही?
ए
तर मित्रांनो रशी सोडलेली आहे. हो सावकाश, थोडी मस्ती करतायत.
हे माया रशी आडा गई माया
हो वडून धर, वडून धर.
बरं
जाऊया.
हे ये ना
हो हो
थांब थांब. शेळीत नंतर परत घेऊन येऊया आपण.
कुठे रशिया लागली?
ह्याच्यात नागरात गेले बघ.
कशाला आपण घेऊन येऊया घरात घेऊन येऊया रे शेळी.
थोडी ते रशी अडकले नांगरामध्ये, सुटली.
हॅलो
हा चालत राहा पुढे.
हॅलो
अरे सोडून येऊया परत. जाणार स्वतः. येड्या मित्र असेल तर मोहरत जात असेल तर आपण जाते.
शिकले शिकले आता बैल तुमचे.
हा संजय
तर मित्रांनो हा खाली मोठा बांध आहे, त्याच्यामुळे वरतून जपून हकवायला लागतात बैल.
व्हिडिओ करतोय पण ते म्हणा नाही का हा तसा उचलू हा ते
रोज जो बांधायचा संध्याकाळी.
येऊ दे रे सावकाश.
रोज काय आबा हेच बैल ठेव आता तू.
जो जातील.
आता मस्त जातात बैल.
हा आणि जोडी पण चांगलीच आहे.
हा एवढा माल येतो येतो ना.
मान आलं दररोज शिकवलं मग दररोज चलते.
हा एकदा दररोज जायला लागले ना जाणार व्यवस्थित.
हो हो.
नाही कोण
आता बैल बांधलेत पण सोडायचं नाव घेत नाही आता.
हा
कुंडा देतो,
आता सोडायचं नाव घेत नाही बोलतात लवकर.
हा.
ले रायफल.
कुंडा देतो त्यांना.
ए ह्यांची नावं काय ठेवायचं ठेवायचं काय?
हा हा
तो पाठून बोलत पण नाही. अरे त्यांना बोल काय ते नावाने हाक मार.
दोन अंड्याच्या बैलाला काम नाही करायचा.
हा
दोन अंड्या बैलाला काम करायचं काय?
अरे ह्यांचं हेच ठेव दोन आणि लांडा गेल्या वर्षी दोन पोरांनी शिकवले.
हा हेच.
हॅलो.
मित्रांनो तर पाहू शकता सगळ्या रशा सोडून टाकल्यात. आता पाटी एकटाच पाटी एकटाच आहे.
थांब जरा व्यवस्थित आमचं फिरून तिकडे.
हा तिकडनं आणि सोड.
पांजावलं तोंडा जावतो
अरे मास्कू आहे ना.
सावकाश सावकाश.
आता उद्या नाही बांधायचं, परवाशी बांधायचं. आणि हा ही आपली ना, आणि ही
काका पुढे थांबावं आता.
हो बरं थांबा, सोडूया सोडूया हो बरं.
कुठली आहे आता? हो
तर मित्रांनो आता मस्तपैकी बैल गेलेले आहेत. सुरुवातीला थोडी मस्ती केली पण आता व्यवस्थित गेले. तर आता यांना बैल सोडतात. आता हे काका सोडताय ना? सोडा सोडा, हां सोडा सावकाश.
जोडी सकट घेऊन जा.
त्यांना बोलवतोय.
अरे बाब्या जरा इकडे या ना, बैल सोडायचं आहे.
कोण येतो येतो थांब. वाढ ना कवडं खातो.
सोडायचे आता
तर आता बैल सोडतायत, तर बघूयात.
अजून का अजून
नाही मस्ती नाही काय सोड.
ते परक्या माणसाला काय फार
हा बाहेर पंचवासाला.
हो सावकाश.
नको अरे तू नको पुरं जाऊ काका जरी हे बाबा.
ए तुम्ही पुढे जावा काका, तुम्ही पुढे जावा, तुम्ही पुढे जा.
मी सोडू.
हां तुम्हाला का बाकी घाबरणार घाबरणार नाही तुम्ही.
पैसे लावा रे.
आधी रशा विषय लावून घ्या डबल.
जाते ना.
मी तर नागर झाला.
हां आबा, तू पण पुढे जा.
हो हो बरा. थांब, एक बैल सगळा पुरा सोडू नको. हो तू नागर बाबा धर सरळ.
मी तर आगर जातो, तू बैल धर, तू बैल सोड, तू बैल सोडला तर घरात जाईल का ते?
सरळ काढ, सरळ काढ.
जाऊ दे, सावकाश सोडा.
अरे येड्यासारखं करू नको बाबा.
हो,
बरं, मला पाड अडकवलं त्याला. बरं.
बरोबर आहे का?
जाऊ दे सावकाश.
हो, थांब थांब, त्याला मागे ठेव.
घरी जाईल ना.
उठा. उभा कर त्याला, उभा कर, थांब. हो.
ह्याला जोडी सकट घे मग सोडून नाही रे, बांधून नाही यायचा.
थोडी सगळं जाऊ दे.
हम्म. ह्याला
हे जाऊ दे. हे, हे.
बांधून दे.
काय जाऊ दे मला.
आता जाईल ना व्यवस्थित वाड्यात.
हो.
त्याला सोड, त्याला त्याला कसे सोडतो, जाईल तो घरात.
तो जाईल रशील ना.
काका तू जा पुढे, बांधा पाडा बांधा, हा सोडतो मी, जा.
काकानं सोडला ना पण. अ, काका सावकाश. आता जातात वरती वाड्यामध्ये.
मोकळा नको देऊ. बांधून घे आता.
काठी घेऊन जा तुम्ही तिथे. तो बांधून दिला तर बरं.
तर मित्रांनो, आता बैल वाड्यामध्ये गेलेले आहेत आणि आत्ताच आपण बघितलं की अं, शेतीसाठी बैल कशा पद्धतीने शिकवले जातात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला असेच कोकणातील नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. आणि हो मित्रांनो, आनंदी राहा, सुखी राहा हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.